नमस्कार, कथालेखन या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक स्त्री विशेष कथा पाहणार आहोत. कथेचं नाव आहे दोष कुणाचा, लेखिका राधिका कुलकर्णी. त्याआधी जर तुम्ही आमच्या कथालेखन चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कथा पहा. तर आता कथेला सुरुवात करूया. हे बघ शेवंते, तुला सांगून ठेवते, नवरा कितीही चल चल म्हणून आग्रह करेल पण तू नाही म्हणून सांग. बारशाच्या कार्यक्रमाला वांजोट्या बाईनं जाऊ नये, अपशकून घडतो, माहिती आहे ना तुला? तरी तोंड वर करून कुठं निघालीस ग तरातरा लगेच नवऱ्यामागे? काही यायचं नाही, सांगून ठेवते. मीनाला लगीन होऊन पोरगं बी झालं, पण तुझी कूस अजून उजवली नाही. तिच्या सासूला मुळीच आवडणार नाही तू आलेली. तेव्हा तू घरीच थांब, बरीच कामे अडली आहेत ती उरक, आम्ही सगळे जाऊन येतो. शेवंताची सासू असं सगळं तिखट बोलून तिला हिनवून निघून गेली. शेवंता शेवंता म्हणजे सोपानची बायको. सोपानच्या घरी लग्नाआधी तो धरून 5 माणसं. आई वडील दोघे, मोठा मुलगा सोपान, त्या पाठीवर बहीण मीना आणि आणखीन एक भाऊ जो शहरात कॉलेजला शिकत होता. घरची परिस्थिती तशी ओढग्रस्तच. वडील गेल्यावर घराचा सर्व भार सोपानवर येऊन पडला. स्वतःची थोडीफार शेती होती, पण अवकाळी पावसाने त्याच्या उभ्या पिकाची नासधूस केली होती. कसंबसं कर्ज काढून बी बियाणं आणून त्याने जमीन कसली होती. यावेळेला जरा बरे पीक येईल अशी आशा होती, तोच ओला दुष्काळ पडला आणि काढायला आलेले पीक जमीनदोस्त झाले. या पिकाच्या भरोशावरच तर बहिणीचा त्याने साखरपुडा केला होता. घरात सगळी तयारी चाललेली लग्नाची. उदार उसनवार करून कसेबसे लग्न तर पार पडले, पण पावसाने करामत केली आणि सोपानला प्रश्न पडला, आता कर्ज कसं फेडायचं? मनात हे विचार चाललेले असतानाच राखीचा सण जवळ आला. लग्नानंतर मीनाची पहिली राखी पौर्णिमा. भावाकडून चांगली ओवाळणी मिळावी या अपेक्षेने मीना 4 दिवस आधीच माहेरपणाला आली. सोपानच्या खिशात तर 5 पैसे नव्हते. काय करावे? मीनाला राखीची भाऊबीज तरी करायलाच पाहिजे. कुठून पैसे आणावे हा विचार करत गावभर प्रत्येक नातेवाईक, ओळखीपाळखीचे मित्रांना भेटून काही पैसे उधारीवर तो मागू लागला, पण कुणाकडेच पैशाची सोय झाली नाही. असाच भटकत भटकत तो ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळ पोहोचला. पिंपळाच्या पारावर काही मंडळी तंबाखू मळत बसली होती. तोही निराश मनाने पारावर बसला. इकडे तिकडे बघत असतानाच एका भिंतीवरच्या जाहिरातीवर त्याची नजर पडली. ती जाहिरात वाचून त्याची कळी खुलली. त्याला एक मार्ग सुचला. त्याखाली दिलेल्या संपर्कावर तो जाऊन भेटला.
आणि त्या दिवशी सोपान खूप आनंदात घरी आला. त्याच्या राखीच्या सणाची सोय झाली होती. असेच काही वर्ष गेली. सोपानचेही आता लग्नाचे वय झाले होते. आता मधल्या काळात परिस्थितीही जरा स्थिरावली होती. त्यामुळे आईने सतत सोपानच्या मागे लग्नाचा लकडा लावला. सोपानची लग्नाला तयारी होती, पण त्याची एक अट होती. त्याला लग्नाआधी मुलीला एकांतात भेटायचे होते. पण खेडेगावात अजूनही लग्न होईपर्यंत मुलामुलीला आपापसात भेटू, बोलू दिले जात नाही. त्यामुळे शेवंताच्या घरच्यांशी बोलणी होऊन पसंती झाली तरीही सोपानची अट काही मान्य झाली नाही. त्याने बरेच प्रयत्न केले शेवंताची भेट घेण्याचा, पण शेवंताही तशाच संस्कारात वाढलेली. तीही काही भेटायला नाही म्हणाली. सावळी, नाजूक, शेलाटी शेवंता सोपानच्या मनात भरली होती. तो स्वतःही सावळा असला तरी दिसायला मात्र देखणा होता. दोघांचा जोडा अगदी अनुरूप होता. मग जास्त विचार न करता आपला हट्ट सोडून देऊन सोपान बोहल्यावर चढला. लग्न झाले आणि शेवंता सोपानच्या घरी सून म्हणून आली. दोघांचेही नव्या नवलाईचे दिवस अगदी आनंदातच जात होते. रोजच्या रात्री एकमेकांच्या बाहुपाशात सरत होत्या. सोपान शेवंता मिलनोत्सवात न्हाऊन निघत होते. दिवस कधी सरतो आणि कधी रात्र होते असे होई सोपानला. शेवंताचीही अवस्था काही वेगळी नसे. कधी एकदा सोपानच्या मिठीत शिरते असे होई शेवंताला. दिवस अगदी मजेत चालले होते. शेवंता स्वभावाने मनमिळाऊ, शांत आणि सर्व कामात हुशार. त्यामुळे लवकरच घरात सासूची लाडकी झाली. सासूला तर सुनेला कुठे ठेवू न कुठे नको असे होऊन जाई. दिवस जात होते तशी शेवंताही नव्या घरात छान रुळत होती. घरातल्या सर्व कामांची जबाबदारी हळूहळू तिच्याच अंगावर पडू लागली. तीही सगळे आनंदाने करे. घरातून वेळ मिळाला की सोपानच्या मदतीला ती शेतावर पण जाई. अशीच वर्ष सरत गेली. नव्याची नवलाई संपून लग्नाला एव्हाना आता 2 वर्ष झाली. तरीसुद्धा शेवंताची कूस काही उजवत नव्हती. सासू आता अडून अडून तिच्या पाळीला यायला उशीर झाला की लगेच विचारी, पाळी चुकली का गं? तेवढे पुढे गेलेले दिवस सासूकडून लाड व्हायचे आणि 2-3 दिवसांनी बाजूला बसली की सासूच्या तोंडाचा अखंड पट्टा चालू व्हायचा. लाडाची शेवंता आजकाल सासूच्या मनात खटकायला लागली होती, कारण तिला वंशाला दिवा हवा होता, जो शेवंता देत नव्हती. शेवंतालाही आता आपण आई व्हावे असे वाटू लागले होते. दोघेही कुठलीही गर्भनिरोधक उपाययोजना करत नसूनही तिला दिवस राहत नव्हते. त्यामुळे तीही खूप उदास राहायची. तिच्या बरोबरीच्या सगळ्या मैत्रिणी लग्न होऊन वर्ष 2 वर्षातच आया झाल्या होत्या, परंतु शेवंताची काही गोड बातमी मिळत नव्हती.
नवसायस, उपास तापास, गंडेदोरे, साधूबुवा सगळे करून झाले, पण कशानेच गुण येत नव्हता. शेवटी डॉक्टरकडेही दाखवून झाले, पण शेवंतामध्ये काहीच दोष नव्हता, तरीही तिला गर्भधारणा होत नव्हती. करता करता 10 वर्ष झाली, पण शेवंताला काही मूल झाले नाही. शेवटी सोपानने आपण मूल दत्तक घेऊ असा उपाय मांडला, पण हा उपाय आईला मुळीच मान्य होईना. दुसऱ्याचं रक्त, कोण कुठलं ते पोर, आपल्या घराचा वंश कसा चालवेल, अशा भ्रामक समजुतीपायी शेवंता मात्र मातृत्वाला मुकली होती. सकाळी सकाळी वांझोटीचं दर्शन नको म्हणून बाया बापड्याही तिला बघून मुद्दाम तोंड फिरवायच्या. बाहेरचा त्रास काय कमी होता म्हणून घरात सासूही तोंडसुख घेई. ती मुकाट्याने सारं सहन करी. कधी कधी खूप गलबलून येई तिला. कित्येक रात्री नवऱ्याच्या कुशीत शिरून खूप रडे शेवंता. सोपानलाही मनात सतत एक बोचणी लागून राही. काहीतरी बोलायचे असे त्याला, पण हिंमतच व्हायची नाही. मूकपणे सहन करण्याचा खूप त्रास होई त्यालाही. मग तिची समजूत घालायला तो तिला म्हणे, आत्ता जाऊन आईशी बोलू का सांग, तिला चांगलेच झापतो जाऊन. पण शेवंताच त्याला नको म्हणून रोखत असे. आसपासच्या ओळखीपाळखीत, नात्यागोत्यात कोणीच तिला मुहूर्त, लग्न, बारसं किंवा सवाष्ण म्हणून जेवायलाही निपुत्रिक म्हणून बोलवत नसे. सरळ तोंडावर बोलत, तुझ्यासारख्या वांझोटीला कोण बोलावणार? ती हे टोमणे ऐकून कंटाळून गेली होती. त्यात भरीस भर नणंदेने भावासाठी गुपचूप दुसरे स्थळ पण आणले लग्नाकरता. मीना आपल्या मोठ्या भावाशी बोलतानाचे संवाद शेवंताच्या कानी पडले होते. दादा, जे झाड फळ देत नाही त्याला आपण उपटून टाकतो, मग हिलाच काय एवढं सोनं लागलंय? दे सोडून, तिच्याहून रूपाची खाण आहे माझी नणंद. करत असलास तर हो म्हण, देऊ बार उडवून या मोसमात. हे ऐकून तिच्या पायाखालची तर जमीनच सरकली. डोईवरचा हंडा जागीच सरकला. हातातली घागरही गळून पडली. ती जागच्या जागी थिजून गेली. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तिला घरात पाऊलही ठेववेना. ती तशीच पुन्हा आडाकडे गेली. कितीतरी वेळ आसवं गाळत तिकडेच बसून राहिली. मन रडून शांत झाल्यावर पुन्हा हंडा कळशी घेऊन घरात आली. विषय जसा काही आपण ऐकलाच नाही या दिखाव्यात ती घरात आली. नणंदेकडे पाहून खोटे खोटे छानसे हसली. पण बदल्यात मीनाने रागाने तोंड फिरवले आणि तिच्याशी न बोलताच तिकडून निघून गेली. शेवंताच्या डोळ्यात तळं जमा झालं. सोपानला तिची अवस्था कळत होती. तिची आपल्यामुळे अशी अवस्था होते हे माहीत असूनही बोलायची हिंमत व्हायची नाही त्याची.
आज तर कहरच झाला होता. मीनाने आपल्या आईला स्वच्छ शब्दात सांगितलं होतं. आई, वहिनीला माझ्या सासरी बारशाला मुळीच घेऊन येऊ नकोस हं. हे आमंत्रण फक्त तुला आणि दादाला आहे. माझ्या सासूला मुळीच चालणार नाही वांजोटी बाई बारशात आलेली. त्यावर सासूही बरं म्हणाली. याच कारणास्तव सासूने आज इतके सारे उणेदुणे ऐकवून शेवंताला घरीच राहायला सांगितले. शेवंताला कार्यक्रमात न येऊ देण्यामागे आणखी एक छुपे कारण होते, ज्याची कल्पना सोपानलाही नव्हती. काय होता तो छुपा डाव? येताना सासूने आणि मीनाने सोपानच्या अपरोक्ष मीनाच्या नणंदेला बघण्याचाही छुपा डाव रचला होता. त्यासाठीच त्यांना शेवंताची अडचण मध्ये नको होती. सगळे मनाप्रमाणे घडले तर शेवंताला काडीमोड द्यायला राजी करून सोपानचे मीनाच्या नणंदेशी बार उडवून द्यायचे मांडे सासू मनातल्या मनात खाऊ लागली होती. शेवंताची सासू सोपानसह मीनाच्या सासरी जाण्याकरता घराबाहेर पडली. आता इकडे शेवंता मात्र एकटीच घरात बसून होती. मन आतून धुमसत होते. इतके दिवस बाहेरच्यांनी केलेला अपमान निमूटपणे गिळला शेवंताने. पण आज आपल्याहून लहान नणंदेनेही तिच्या घरी येऊ नको असे स्पष्ट शब्दात सांगितले. इतकेच नव्हे तर परस्पर भावासाठी सोयरीकसुद्धा आणली. या गोष्टीने शेवंता खूप व्यथित झाली होती. देवासमोर बसून मनसोक्त रडून घेतले तिने. मनात असंख्य प्रश्न होते. जणू आज देवाशीच सवाल जवाब चाललेला तिचा. काय दोष होता माझा? मी परिपूर्ण स्त्री असूनही मूल होत नसेल तर यात सगळा दोष फक्त माझाच कसा? खरंच मूल जन्माला घालण्यातच बाईची इतिकर्तव्यता असते का? आणि मूल नाहीच झाले म्हणजे तिच्या जगण्याला काहीच अर्थ नसतो का? माझे जगणे इतके निरुपयोगी असेल तर मग मी जगते तरी का देवा? माझ्या मरण्याने जर ह्यांची वाट मोकळी होत असेल तर मला ते करायची तरी हिंमत दे. आई अंबाबाई, मला हिंमत दे. असेही मी असेपर्यंत नवरा दुसरे लग्न करणार नाही. त्यापेक्षा मीच त्यांची सुटका करते. जगून नाही तर मरून तरी उपयोगी पडते त्यांच्या. निदान मी मेल्यावर तरी या सगळ्यांचे दुःख दूर होईल.
देवासमोर बसून ती असे मनातल्या मनात देवाला हाका मारत होती. तिने डोळे पुसले. मनाशी काहीतरी निग्रह केला. लग्नाआधी चौथीपर्यंत शिकलेल्या शेवंताला लिहिता वाचताही येत नव्हते. जवळच वाण्याच्या वानसामान यादीचा कागद पडलेला होता. त्यावर काहीतरी खरडले आणि आपल्या खोलीत गेली. लग्नातला शालू नेसून नवरीगत छान सजून तयार झाली. देवघरात आली. मोठा मळवट कपाळावर माळला, तसेच भांगात कुंकू भरले. तिची मुद्रा एखाद्या देवीप्रमाणे दिसत होती आता. मगाशी लिहिलेली चिठ्ठी देवघरात ठेवून देवाला नमस्कार करून ती परसदारी गेली. इकडे मीनाकडे मुलाच्या बारशाचा कार्यक्रम थाटात पार पडला. बारशाच्या घुगऱ्या खाऊन जेवणे उरकून निरोप घेऊन सोपान आईसह घरी परतला. दार बडवले पण कोणीच दरवाजा उघडेना. त्याने जरा जोरात दारावर थाप मारली. तसे दार किलकिले उघडले गेले. हलके आत ढकलताच दार लगेच उघडले गेले आणि दोघेही आत आले. आत येताच सासूने जोरात आवाज देऊन हाक मारली, ए अवदसे, कुठे तडफडलीस? पाणी आण प्यायला. पण स्वयंपाकघरातून एक नाही की दोन नाही. सासू रागातच उठून स्वयंपाकघरात गेली. शेवंता तिथेही नव्हती. आता तर तिचा पारा चढला. आपण कोणी घरी नाही पाहून कुठे तोंड काळं करत फिरते म्हणत तिने अख्खं घर शोधलं. सोपानही आता जरा चिंतित झाला. शेवंता आजवर अशी घर सोडून कधीच कुठे गेली नाही किंवा गेली नव्हती. त्यामुळे तिला घरात न बघून सोपानही घाबरला. त्याने मागचे अंगण, पुढचे अंगण, शेजार पाजार, गल्ली, पारावरच्या मारुतीच्या मंदिरात सगळीकडे हुडकले, पण शेवंता कुठेच सापडली नाही. आता मात्र त्याला काळजीने घेरले. आज तिचा जो काही अपमान आपल्या मायबहिणीने केला तो तर त्यालाही सहन झाला नव्हता. आतून टोचणीही होतीच की तिच्या त्रासाला फक्त मी आणि मीच कारणीभूत आहे. परंतु त्याला कधीही आपले कटू सत्य सांगायची हिंमत झाली नव्हती. पण भोगावे मात्र शेवंताला लागत होते. आता त्याला पश्चाताप होत होता की मी वेळीच तोंड उघडलं असतं तर किती बरं झालं असतं. कुठे गेली असेल शेवंता? त्याने तिच्या माहेरी पण चौकशी केली, पण ती तिकडेही नव्हती. आता काळजीचे रूपांतर भीतीत होऊ लागले. त्याने देवघरात जाऊन देवापुढे हात जोडले. डोळे उघडताच त्याची नजर देवघरात ठेवलेल्या कागदावर पडली. त्याने थरथरत्या हातानेच ती चिठ्ठी उचलली. मॅट्रिकपर्यंत शिक्षण झालेल्या सोपानने डबडबल्या डोळ्यांनीच चिठ्ठी वाचली. इकडे सासूचा अजूनही अखंड पट्टा चाललेलाच होता. होते नव्हते तेवढे सर्व शिव्याशाप देऊनही तिचे मन शांत होत नव्हते. सोपान धावतच मागल्या परसात गेला. तिथले दृश्य बघून त्याच्या हातापायातलं त्राणच गेलं.
सोपानने मोठी किंकाळी फोडली. आई! आई धावत परसात आली. आडात डोकावून पाहताच समोरचे दृश्य बघून तीही सुन्न झाली. परसातल्या आडात शेवंताचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. सोपान स्वतःवरच प्रचंड संतापला होता. एका निरपराध व्यक्तीने त्याच्या करणीची सजा भोगली होती. समाजातल्या टाकाऊ, फालतू रूढी परंपरांच्या चक्कीत पिसून एका निष्पाप जीवाने आपल्या प्राणांची आहुती दिली होती. काय होते ते भयानक सत्य? काय होते चिठ्ठीत? सोपानने आधी सगळ्यांना गोळा केले. मग आपल्या बहिणीला आणि आईला शेवंताच्या प्रेतासमोर बसवून शेवंताची चिठ्ठी वाचून दाखवली. चिठ्ठीत लिहिले होते, प्रिय धनी, शेवंताचा सादर प्रणाम. मी पापी आहे असे सासूबाई, ननंदबाई सगळ्यांना वाटते. मी नकोशी झाले सर्वांनाच. तुमच्या घराण्याला वारस देऊ शकत नाही म्हणून सगळे हिनवतात मला. आजवर फक्त बाहेरचे ऐकवत होते, पण आज घरातल्यांनीही यायला बंदी केली. मग मी जगून तरी काय करू? मीनाताईंनी तुमच्याकरता पोरगी पाहिली हे कळले मला. मी जिवंत असेपर्यंत तुम्ही लग्नाला तयार होणार नाहीत हेही माहीत आहे मला, कारण तुमचा खूप जीव आहे माझ्यावर. म्हणूनच तुमची वाट मोकळी करण्याचा निर्णय मी घेत आहे. माझ्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नये. मी हे मरण माझ्या इच्छेने स्वीकारले. मी गेल्यावर तुम्ही नव्याने संसार थाटा आणि सगळ्यांना आनंदी करा. जाता जाता एक प्रश्न मनात येतोय. मूल होत नसेल तर दोष कुणाचा? फक्त स्त्रीचा की पुरुषाचाही? काही चुकल्यास माफ करा. या जन्मात सुख न देऊ शकलेली तुमचीच निपुत्रिक शेवंता. पत्र ऐकून सगळेच स्तब्ध झाले. सोपान मात्र संतापाने पेटला होता. बहिणीला उद्देशून तो म्हणाला, पाहिलेस पाहिलेस काय लिहिले माझ्या शेवंतीने? तुम्ही दोघी माझ्या निष्पाप शेवंताला वांझोटी, वांझ म्हणून हिनवत होत्या ना? पण वांझोटी ती नव्हती. वांझोटा हा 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 तुझा भाऊ होता.
सोपान काकुळतीने म्हणत होता. आई, हे वांझोटेपण मी का पत्करले ऐकायचे तुला? तर कान उघडे ठेवून दोघीही ऐका. ही माझी बहीण मीना लग्नानंतर पहिल्या राखीला आली तेव्हा माझ्याजवळ 5 पैसे नव्हते ओवाळणीत घालायला. आणि तू सारखं तुणतुणं वाजवत होतीस, पहिली राखी आहे, बहिणीला काहीतरी चांगली ओवाळणी घाल, नाहीतर सोयऱ्यामोरं नाक कापलं जाईल आपलं. तुझ्या बोलण्याने टेन्शनमध्ये दारोदार फिरलो, पण कोणीच 5 पैसे उसने द्यायला तयार नव्हते. निराश होऊन चावडीच्या पारावर बसलो तर एक जाहिरात वाचली, नसबंदी करा आणि पैसे कमवा. काही विचार न करता मी सरळ ऑफिस गाठलं. नसबंदी शस्त्रक्रियेला मी लिखित स्वरूपात तयारी दाखवली. त्यात मी लग्न न झालेला, तरीही नसबंदी करून घेतोय म्हणल्यावर त्यांनी मला अजून जास्त पैसे देऊ केले. घे, हे वाच, हे पुराव्याचे सगळे पेपर्स वाच हे. त्यात पैशात तुझी राखी साजरी झाली. नंतर लग्नाआधी मुलीशी बोलू द्या बोलू द्या हे किती वेळा सांगितले. तुम्हा सर्वांना मी किती वेळा सांगितले, पण कोणी ऐकले नाही. खरे तर मी नवऱ्या मुलीशी नाही तर ही गोष्ट मी सगळ्यात आधी तुमच्याशी बोलायला हवी होती, पण मला वाटले वेळ येईल तेव्हा सांगू. लग्नानंतर तिला तुम्ही इतके छळताल असे कुठे वाटले मला. तुम्ही छळून छळून जीव घेतला माझ्या निष्पाप शेवंताचा. बघ बघ मीने, तिने तुझ्या पायात आपला जीव गमावला. आजही तिचा जीव जायला तूच जबाबदार आणि तेव्हाही मी हे ऑपरेशन करायलाही तूच जबाबदार आहेस. तिने विचारले ना दोष कोणाचा? विचारले ना दोष कुणाचा? तर दोष या कीड लागलेल्या समाजाचा आहे, तुमच्यासारख्या कुचक्या विचारसरणीचा आहे. वेळोवेळी तिचा अपमान ऐकूनही सत्य सांगू शकलो नाही म्हणून दोष कुणाचा असेल तर तो फक्त माझ्यासारख्या भ्याड नामर्दाचा आहे. सोपान अगदी जीव ओतून बोलत होता. माझ्या बहिणीच्या मायेपोटी मी एका मातृत्वाला वांज केले. जर दोष कुणाचा असेल तर तो माझा आहे. दोष फक्त आणि फक्त माझा आहे. बोलता बोलता सोपानही शेवंताच्या बाजूलाच घेरी येऊन पडला. पडला तो कधीही न उठण्यासाठीच. सोपान आणि शेवंता एका नवीन प्रवासाला अनंतात निघून गेले. एक प्रश्न तसाच सोडून. दोष कुणाचा? शेवटी दोष कुणाचा?
तर आजही आपल्या समाजात अशा विकृतीचे आणि अशा विचारसरणीचे लोक आहेत. हा समाज कधी सुधरेल हे सुद्धा माहीत नाही. तर आजची ही छोटीशी स्त्री विशेष कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही कथा आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा शेअर करायला विसरू नका. तुम्हाला आमचा कथालेखन हा चॅनेल आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.